नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. संध्याकाळ झाल्यानंतर या 5 वस्तू कोणाला देऊ नका, माता लक्ष्मी तुमचं घर सोडून निघून जाईल. तर मित्रांनो, प्रत्येकाला काही ना काही सवय असते. म्हणजे संध्याकाळ झाल्यानंतर कोणी जर व्यक्ती आपल्याकडे काहीतरी मागायला आले की आपण त्या व्यक्तीला लगेच देत असतो. पण तुम्ही कोणती वस्तू जर संध्याकाळी दिली असेल तर नक्कीच तुमच्या घरातून तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. तुमच्या घरात जे आहे ते सर्व काही नष्ट होण्यास निघून जाईल. प्रत्येक कामामध्ये यश येणार नाही. माता लक्ष्मी घर सोडून जाईल असे म्हटले जाते. संध्याकाळ झाली की आपण घरात केर कचरा काढत नाही, केस विंचरत नाही, तसेच कोणत्याही झाडाला पाणीसुद्धा घालत नाही, कोणत्या झाडाचे पाणी तोडायचे नाही, हे सर्व काही आपण करत असतो. तसेच संध्याकाळ झाल्यानंतर या 5 वस्तू तुम्ही नक्कीच कोणाला द्यायचे नाही. या 5 वस्तू दिले तर नक्कीच तुम्हाला याचे वाईट परिणाम भोगण्याची शक्यता दिसून येऊ लागते. घरात किरकिर होते, चिडचिड होते, वादविवाद घडण्यास चालू होतात. जर तुम्ही सूर्य मावळल्यानंतर जर तुम्ही या 5 वस्तू दिल्या तर तुमच्यावर भरपूर संकटे येण्याची शक्यता असते. जी लक्ष्मी सूर्य मावळल्यानंतर घरात आगमन करते तेव्हाच जर तुम्ही सूर्य मावळल्यानंतर घरातील या 5 वस्तू कोणाला दिल्या, आल्या पावली लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते. लक्ष्मी माता घरात थांबत नाही, तसेच निघून जाते. कारण तुम्ही ज्या 5 वस्तू देता त्या लक्ष्मीकारक व लक्ष्मीचे रूपक आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जर तुमच्याकडे संध्याकाळी दिवा मावळल्यानंतर घरी कोणतीही व्यक्ती आली व त्यांना दूध किंवा दही पाहिजे असेल तर तुम्ही ते कधीच द्यायचे नाही. त्यांनी कितीही मागले तरी संध्याकाळी झाल्यानंतर या वस्तू दोन्ही द्यायच्या नाहीत. या वस्तूमुळे घराची भरभराट होत असते. तर तुम्ही या 2 वस्तू दिल्या तर तुमच्या घराची भरभराट नक्की कमी होण्याची शक्यता असते. दही दूध हे दोन्ही दिल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये गरिबी व दारिद्र्य येण्याची शक्यता असते. याचप्रमाणे दुसरी वस्तू म्हणजे पीठ. हे पीठ हे ज्वारीचे, गहूचे, तांदळाचे किंवा कोणत्याही प्रकारचे जर हे पीठ असेल तर ते सूर्य मावळल्यानंतर, सूर्य उगवल्यानंतर ते सूर्य मावळल्यानंतर ते सुद्धा कुणाला द्यायचे नाही, कारण हे दिल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही. आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते. घरामध्ये दरिद्री, गरिबी पसरू लागते. तसेच कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही. तसेच तुमच्या घरात सुद्धा पीठ हे कायम शिल्लकच असावे. पीठ हे कधी संपू नये आणि याची आपण दक्षता घ्यावी.
तसेच मीठसुद्धा हे सायंकाळच्या वेळी द्यायचे नाही किंवा आपण सुद्धा सायंकाळच्या वेळी मीठ कधी घेऊन यायचे नाही, कारण मिठाचा वापर कोणी बाधासाठी, दोषसाठी किंवा तांत्रिक उपायासाठी मिठाचा वापर करतात. तसेच सायंकाळ झाल्यानंतर मिठाला मीठ म्हणायचे नाही तर ते साखर म्हणायचे असते. त्याशिवाय अमावस्या, पौर्णिमा किंवा अष्टमी तिथीला मीठ कोणालाही द्यायचे नाही. तसेच काही लोकांना अशी सवय असते की आपल्या घरात ती वस्तू असून सुद्धा दुसऱ्यांच्या घरात ते मागायला जात असतात. म्हणजे कांदा. कांदा तर प्रत्येक घरामध्ये असते, तरीसुद्धा बरेच जण दुसऱ्याकडून कांदा मागत असतात, कारण कांदा हे तांत्रिक उपायासाठी, दोषबाधासाठी किंवा उतारा टाकण्यासाठी सुद्धा या कांद्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची अगदी जवळची वस्तू म्हणजे साखर किंवा खडीसाखर हे लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले गेलेले आहे. तसेच साखरेला मिश्रीसुद्धा म्हटले गेले आहे. साखर किंवा खडीसाखर कोणी कितीही त्या व्यक्तीला मागू द्या तरी पण ते द्यायचे नाही, कारण साखर दिल्यामुळे घरातील सर्व काही सकारात्मक विचार निघून जातात. घरामध्ये सतत भांडणे होण्यास चालू होते, कारण ती व्यक्ती कोणतीही जर वस्तू मागण्यासाठी आली असेल तर ती कोणत्या हेतूने आली हे आपल्याला माहीत कधीच नसतं. याचप्रमाणे जर तुमच्याकडे सुद्धा सायंकाळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतर कोणीही व्यक्ती दूध, दही, साखर किंवा खडीसाखर, कांदा, मीठ आणि पीठ यातील कोणतीही वस्तू जर तुमच्याकडे घरी सायंकाळी कोणी व्यक्ती मागण्यास आल्या असतील तर या 5 वस्तू तुम्ही कधी देऊ नका, कारण या 5 वस्तू दिल्याने लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होणार नाही. तुमच्या घरातून जी लक्ष्मी आहे ती सुद्धा निघून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.